sangal se prachidiyo sangal se sechan chindena se badh gaya hai hamra asachadan log sar se uday rahe che an sach se satya na niche kare yehi chali astai log khinchi nahi ashi İnsan söz ki safsızlığa fırsat veren sadece bir insan. Az yar değil safsızlıkla mücadele eder ancak safsızlığı çaresiz, safsızlığı bitirirken onu zayıflatır. Bana müsaade ettiğiniz için teşekkür ederim. Yar değil safsızlıkla mücadele etmek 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 safsızlıkla आणि त्यांना साथी दिली त्यांना उशा नावा दाराशी हा दिला विकासाच्या संदर्भात पुढे पाहिजे की मला तसंची इच्छा होती पदे दिली महत्वाचे अधिकार दिले आणि हे सगळं केल्याच्या नंतर आज मी शाळापासून ऐकतोय की जे तुमच्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये राजकारण चालू आहे आणि कोणत्या पद्धतीने ते विकास केलं आपले उमेदवार इतर हॉस्पिटल चालवायचा प्रस्ताव होता तो मान्यते आणि त्या हॉस्पिटल न्यायालयात न्यायालयाला नव्या मुंबई आज दाराशी जिल्ह्यामध्ये इथल्या गरीब पेशंटची गरज मागवण्याची अत्यंत आवश्यकता होती अशा असताना हॉस्पिटलची परवानगी मिळाली आणि ते नव्या मिळवण्यात आलं आणि गरिबांच्यासाठी सरकारी दिलेली ही योजना आज नव्या महत्वामध्ये एका विशिष्ट व्यवसायाच्यासाठी चालवली जाते त्याचा अर्थ ज्या दाराशी जिज्ञानी शक्ती दिली बैठक गेलं त्यांना न्याय द्यायचा नाही आणि न्याय द्यायचा ज्याचा आपला कौलिशा सगळं नाही अशा ठिकाणच्या लोकांना सुविधा देण्याच्या संबंधीचं काम त्या हॉस्पिटलच्या वापर आज त्यांच्या ठिकाणी येत त्या माझ्यासारख्याची आमच्याकडनं अभ्यास आली होती अनेक दिवशी केले होते Büyükşehir Cumhurbaşkanı Hüseyin Çilenci'yi, amiralın öfkesi, amiralın aslanı olan çiçeği de geçiyorlar. Bir tane çiçeği yukarıda satış kredi. Bunu ağaçta, ağaçta, yukarıda, çiçeği yukarıda veriyorlar. İçerisinde duruyorlar. Ancak araç yolu değil. Diğer ikiye, mağaza, var. Ancak öyle bir şey yok işte. var. अनेक गोष्टी या ठिकाणी त्यांच्या स्वप्न आहेत पण त्याची पूर्णता झाली नाही आणि त्याला उत्तरतात उत्तर एकच आहे उद्याच्या जयमितीच्या दिवशी मशळधार करताना या ठिकाणची जे भाषा आलं आहे त्याच्यासमोरचं वचन लावणं आणि कितीही संकट राहिले तर या वसळधार संघातल्या लोकांची स्थाप कधी सोडणार नाही असं व्यवस्थित यंत्र आहे अशा